हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड. तर सगळ्यांना सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता तुम्हाला काय वाटलं की एवढं उजडलं आणि मी आत्ता उठली? छे छे, मी सकाळीच उठली 5:30ला. सरांचा टिफिन, भाजी पोळी बनवून दिलेली आहे आणि त्यानंतर मी पुन्हा म्हटलं 15 मिनटं होते, म्हटलं थोडंसं पडावं. तर 6:45ला सर जातात आणि 7 वाजता मी डॉट एक्सरसाइज करायला घेते. पण एक 10-12 मिनटं होते, म्हटलं चला थोडा वेळ पडावं. पडावं म्हणता कधी डोळा लागून गेला ते देखील कळलं नाही. तर असतोच आपल्या गृहिणींमध्ये थोडा तरी थकवा असतो, दिवसभराचं एवढं सगळी कामं आवरायची म्हटल्यावर, आणि होतं कधी कधी असं. पण काही हरकत नाही, कारण मुलांचं स्कूल लेट आहे आणि सगळं घड्याळाच्या काट्यावर रुटीन आहे. जरी थोडंफार 10-15 मिनटं इकडे तिकडे झालं तरी उठायचं आणि आपली जी सवय लावलेली आहे म्हणजे व्यायाम करायला घ्यायचा. अगदी कधी अर्धा तास पाऊण तास होतो ते देखील कळत नाही, कारण आपण ती सवय लावलेली असते. त्यामुळे तुम्ही जर ह्या मी आजच्या व्हिडिओमध्ये 6 सवयी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही लावल्या तर बघा तुम्ही कायम तुमचं वजन कमी होऊन तुम्ही मेंटेन राहाल. आणि आपण बघतो की बाहेर ज्या वर्किंग वुमन्स आहेत त्या बाहेर जातात, छान छान ड्रेसिंग करतात, छान टापटीप स्वतःला ठेवतात, स्वतःचा फिटनेस ठेवतात. परंतु आपण गृहिणी काय करतो की आपल्याला असं वाटतं, म्हणजे गृहिणींचा काहीतरी कुठेतरी गैरसमज होतो की आपल्याला कोण बघणार आहे, दिवसभर कोणाला आवरून दाखवायचं आहे. आणि काही गृहिणी अशा आहेत की त्यांना गाऊन घातला की सगळी कामं, सण असो, सणसुदी असो, पाहुणे येवो किंवा काही ऑकेजन कार्यक्रम असू द्या, पण ते गाऊनमध्ये पटापट कामं उरकतात. हो, गाऊनमध्ये पटापट कामं उरकतात. गाऊन असा ड्रेस आहे की त्यामध्ये आपल्याला कम्फर्ट तर वाटतं, परंतु हां, तुम्ही जर गाऊनमध्ये सगळी कामं उरकल्यानंतर स्वतःला छान तयार करू शकता. तुम्हाला साडी आवडत असेल तर साडी घाला, एखाद्या छान कुर्तीज घाला, घरामध्ये टापटीप स्वच्छ स्वतःला क्लीन, जसं घराला ठेवता तसं स्वतःला ठेवा आणि स्वतःला ठेवता तसं घराला ठेवा. तर आता बघा, मी सकाळी उठली, सरांना भाजी पोळी बनवून दिलेली आहे. अगदी पीठ भिजवण्यापासून भाजीची तयारी करण्यापासून मला 1 ते 1.5 तास सकाळी जातो, तरी खूप धावपळ होते. आणि आता पावसाळी वातावरण आहे त्यामुळे सॅलड ज्यूस मी अवॉइड करते. थोडंसं सकाळी गरम पाणी, कोमट पाणी घेते, साधं पाणी घेते. त्यानंतर एक्सरसाइज. आता मी फिट राहण्याचं माझं मेन कारण म्हणजे की मी व्यायामाची सवय, सकाळी गरम पाण्याची साधं कोमट पाणी घेते मी 1 ग्लास, आणि रात्री झोपण्या अगोदर तुम्हाला माहिती फॅट कटर ड्रिंक, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ती मी रोज घेते, अगदी घरातले आम्ही सगळे घेतो, त्यामुळे वजन माझं मेंटेन राहतं आणि वाढत देखील नाही. उलट आता माझं 2 किलो मागच्या आठवड्यामध्ये कमी झालं, मी तुम्हाला दाखवलेलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. आता जे मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला 5 ते 6 प्रकार काहीतरी आहेत, ते मी तुम्हाला दाखवणार. ते ऑल बॉडीसाठी आहे आणि प्रत्येक गृहिणीसाठी आहेत बघा. आता हे ताडासन, ताडासन हे जे पहिल्यांदा जे आसन आहे याने पूर्ण बॉडीचं स्ट्रेचिंग होतं, साईड फॅट्स कमी होतात आणि लहान मुलांना हाईट वाढायला सुद्धा मदत होते ह्या आसनाने. तर लहान मुलांना तुम्ही सुद्धा व्यायामाची सवय लावा. तर मी मुलांना तशी सवय लावली, त्यामुळे मुलं सकाळी उठल्याबरोबर व्यायाम करतातच. आणि आता जवळपास बघा पुलअप बार आणल्यापासून त्यांना खूप आवडीने, म्हणजे आपण लहान मुलांनासुद्धा समजून सांगायचं आणि ते आईबाबांना पहिलं कॅच करतात की घरामध्ये वातावरण कसं आहे, आईबाबा राहतात कसे, आणि ते त्यांना नोटीस करतात आणि मग ते स्वतःमध्ये तसे बदल घडवतात. त्यामुळे आपणच आपल्यामध्ये बदल घडवायचे आणि चांगल्या सवयी आपण लावायच्या आहेत. आता हे सेकंड आसन आहे वृक्षासन. वृक्षासन म्हटलं तर याने कॉन्सन्ट्रेशन होतं, आपण आपलं माइंड सेट होतं, आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो आणि बॉडीचं स्ट्रेचिंग तर होतं, परंतु बघा आपण म्हणजे खूप पॉझिटिव्ह राहायला लागतो, म्हणजे कॉन्सन्ट्रेशन होतं आणि एकाग्रता वाढते. तर हे वृक्षासनसुद्धा खूप बेस्ट आहे. मी तुम्हाला दोन्ही साईडने दाखवलं. आणि हे ना 30, 35, 40 सेकंद करायचं, रिपिटेशन 2दा ते 3दा करायचं आहे. म्हणजे जवळपास तुम्ही हे आसनं अगदी बघा अर्धा पाऊण तास जर केलं रोज डेली, तर तुम्ही कायम फिट राहाल आणि तुम्हाला कसलाच कुठलाच आजार होणार नाही. आता बघा एकदा 35शी 40शी ओलांडल्यानंतर म्हणजे पूर्वी बघा आपल्याला बायका खूपच एजड म्हणजे 50-60 वयाच्या झाल्यानंतर आपल्याला आजार दिसून यायचे, परंतु आता असं झालं आहे की अगदी 25शी 30शीपासूनच आजार जडायला लागलेले आहेत. आता हे उत्तनासन आहे. उत्तनासनाने काय होतं, पोटाचा घेर कमी होतो आणि आपलं वजन किती वाढलं आहे म्हणजे आपल्या शरीरामध्ये पोटावर किती चरबी आहे ह्या आसनाने कळून येतं. तुम्ही जेव्हा खाली स्ट्रेच वाकता, असं वाकल्यानंतर स्ट्रेच बसतो पूर्ण थाईजला, कमरेला, पाठीला, पोटाला आणि त्यानंतर कपाळ आपल्या गुडघ्याला टेकवायचं, काही सेकंद होल्ड करायचं. आता हे भुजंगासन आहे. भुजंगासन केल्याने काय होतं, आपल्या जी डबल चिन आहे बघा, मानेच्या खाली आपली डबल चिन, काहींचा चेहरा ब्रॉड होतो, मान ब्रॉड होते का, तर खूप फॅट्स असतात मानेवर आणि चेहऱ्यावर, ते हळूहळू रिड्यूस व्हायला लागतो, तुमचा चेहरा स्लिम होतो आणि कधी तुम्ही छान अगदी नाजूक दिसायला लागतात ते देखील कळणार नाही. धनुर्वासन, धनुर्वासन हे बेस्ट आसन आहे. पूर्ण शरीराला आपल्या फिगर, आपण म्हणतो ना एक बाईची फिगर असते, अगदी तसा आकार शरीराला येतो. पण हे कंटिन्यू रोजचं डेली करायचं, तुम्ही रिपिटेशन 2दा 3दा करायचं, मनातल्या मनात 30-40 नंबर काउंट करायचे, म्हणजे 40-45 सेकंद हे जवळपास करायचं आणि 2 ते 3 वेळा रिपिटेशन करायचं आहे. थोड्या वेळ थोड्या वेळ थांबून थांबून करा, पण तुम्ही रोज डेली अर्धा तास स्वतःसाठी काढा. मला असं म्हणायचं, हाऊसवाईफ जरी असाल तरी आपण स्वतःला छान टापटीप अगदी नीटनेटकं ठेवलं पाहिजे. आता काही बघा खूप छान म्हणजे स्वतःला ठेवतात, फिट ठेवतात, ड्रेसिंग छान करतात. तर त्यांच्याकडे पाहिलं तरी असं खूप म्हणजे आपल्यालाच उत्साह येतो. त्यामुळे असं राहण्याचा प्रयत्न करा. आता बघा माझी एक्सरसाइज करून झाली, जवळपास 1-1.5 तास झाला. त्यानंतर मी आंघोळीच्या अगोदर सगळं कचरा वगैरे नीटनेटकं आवरून पहिला हॉल क्लीन करते. आता ही सवय आपण पहिली स्वतःला लावायची. मेन म्हणजे जरी बाहेरची व्यक्ती अचानक आली तर ती हॉलमध्ये येते, त्यामुळे हॉल पहिला क्लीन करत चला. आता बघा मी हॉल पहिला आवरला, त्यानंतर हे बेडरूम, गॅलरी सगळं कचरा अगदी चालता चालता बघा असं झाडूने हात मारला तरी जाळी वगैरे झालेली लगेच निघून येते. म्हणजे जास्तीची कामं वाढत नाही, घर साफ जास्त आपल्याला करायला लागत नाही. असं वेळोवेळी आपण ह्या सवयी लावल्या पाहिजे. आणि आपण गृहिणी चुकतो कुठे, तर आपण सतत कंटाळा करतो. आपण उठल्याबरोबर काय करतो की आपण उठल्याबरोबर स्वतःला आपण म्हणजे आरशात बघून सांगायचं आहे की आज मी हे हे करणार आहे, कामांचं नियोजन करायचं, आजचा दिवस माझ्यासाठी छानच असणार आहे. नेहमी पॉझिटिव्ह बोलायचं, पॉझिटिव्हच राहायचं, स्वतःला सांगायचं आज दिवसभरामध्ये मी काय करणार आहे आणि त्यानंतर आपण आपलं रुटीन ठेवायचं आहे. पण आपण काय करतो, उठल्याबरोबर मोबाईल घेतो, मोबाईल स्क्रोल करता करता 1-2 तास कसे होऊन जातात कळत नाही, कामं तशीच जागेवर राहतात, प्लस आपली चिडचिड होते आणि आपण मुलांवर त्याचा राग काढत असतो. तर असं न करता तुम्ही चांगल्या सवयी स्वतःला लावा. आता बघा माझं देवपूजा वगैरे झाली, त्यानंतर सगळं क्लिनिंगचं मी आवरून घेतलं आंघोळीच्या अगोदर. आणि आज मुलांची फरमाईश की आई काहीतरी वेगळं नाश्त्याला बनव. तर मग मुलांना पण आपण असं वेगवेगळं बनवून घरातलं हेल्दी द्या. तुम्ही स्वतः पण खा, नाश्ता करा, छान पौष्टिक खा, आहार व्यवस्थित घ्या. स्वतःला पहिलं आपण फिट ठेवलं पाहिजे. आपला कॉन्फिडन्स आपण लूज होऊ द्यायचा नाही. आपण नेहमी कॉन्फिडन्सली राहायचं. भले आपल्याला येऊन काही गोष्टी येत असू किंवा नसू, परंतु आपण कॉन्फिडन्सली हो येणार आणि अशक्य असं काहीच नाही आहे, फक्त प्रयत्न करायचा. आणि आता इथे बघा मी काल इडलीचं म्हणजे तांदूळ आणि उडदाची डाळ भिजायला घातली होती. रात्रीचं मी ते बॅटर करून ठेवलं, म्हणजे ग्राइंड करून ठेवलं मिक्सरला झोपण्या अगोदर. 7 ते 8 तासासाठी ते छान फर्मेट झालं. सकाळी उठल्याबरोबर आता इथे मी पहिलं कुकरला सांबार लावते. आता सांबारासाठी बघा मी मुगाची डाळ, मसूर डाळ आणि तूर डाळ पण थोडी टाकत असते, परंतु तूर डाळ आता म्हणजे ॲसिडिटी जास्त वाढते तूर डाळीने, त्यामुळे तूर डाळ थोडी अवॉइड करते आणि मूग डाळ आणि मसूर डाळीचा वापर करते. कांदा, टॉमॅटो बारीक कट करून घेतला. आल्या लसणाची पेस्ट अगदी मी 1 ते 2 दिवसांसाठीच करते, जास्त बनवून ठेवत नाही.
आणि तुमच्याकडे काय भाज्या असेल ते त्याच्यामध्ये घालायच्या. आता बघा थोडं तेल टाकलं, तेलामध्ये जिरी, मोहरी, बेडगी मिरची, तमालपत्र हे चांगलं फोडणी दिली. त्यानंतर याच्यामध्ये सांबर मसाला, लाल तिखट, हळद आणि कांदा आणि टोमॅटो अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत परतलं ना की त्याचा कच्चेपणा नाहीसा होतो आणि सांबाराला अगदी हॉटेलपेक्षाही भारी चव लागते. आपलं घरगुती आपण जेव्हा बनवतो ना तर बघा त्याच्यात ते प्रेम उतरलं जातं आणि त्याची चव ही दुप्पट वाढली जाते. थोडी कोथिंबीर फोडणी टाकायची, काही कोथिंबीर मी वरतून टाकते. हे चांगलं बघा तेल सुटेपर्यंत परतून घेतलं, मसाले टाकले, त्यानंतर मसूर डाळ, तूर डाळ, आपलं सॉरी मूग डाळ स्वच्छ धुवून टाकले. आता भाज्या याच्यामध्ये मुलांना शक्यतो कंटाळा करतात भाज्या खायचा, शेवगा वगैरे, म्हणून मी फक्त एक बटाटा घेतला, त्याची साल काढली, स्वच्छ तो धुवून कापला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ॲड केला, फक्त बटाटाच घातला. लागतनुसार पाणी घालायचं, पाणी थोडं जास्त घालायचं, म्हणजे काय होतं की 2 ते 3 शिट्ट्या घेतल्या ना छान ती डाळ मिळून येते आणि सांबार छान तयार होतं, जास्त घट्ट किंवा दाटसर होत नाही. त्यामुळे पाणी बेताचं टाकायचं, तुमच्या घरातल्या लोकांनुसार, क्वांटिटीनुसार तुमचं हे वाढवायचं आहे पाणी. आता त्याच्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ टाकायचं, तर खडा मिठाचाच मी वापर करते शक्यतो, रस्सा भाजी वगैरे काय असेल तर मला त्याचाच अंदाज येतो आणि पहिल्यापासून सवय आहे, तर मी खडा मीठ इथे टाकून घेतलं. त्यानंतर पाणी ॲड केलं आणि आता झाकण लावून अगदी 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये सांबार लगेच तयार होतो. एकीकडे कुकर लावला, दुसरीकडे लगेच छान इडली तयार करायला घेणार आहे. तर बॅटर चांगला फर्मेट झालेला आहे, तर तुम्ही बघू शकताय बघा व्हिडिओमध्ये. तर मी असं, आणि हे बॅटरसुद्धा इडलीचं आपण घरीच तयार केलं पाहिजे. काही वेळेला काय होतं, काही लेडीजला सवय असते की बाहेरून आणतात, पण बाहेर कसं करतात कसं नाही, किती दिवसांचं असतं, कधी कधी वास येतो, कारण आपण हे फर्मेट करतो. त्यामुळे शक्यतो फ्रेश फ्रेश घरीच बनवून तुम्ही मुलांना देत चला. आपण म्हणतो कधीतरी ठीक आहे, परंतु नेहमी नेहमी असं चांगलं नाही आहे बाहेरून आणणंसुद्धा. आणि आपण घरात जेवढं बनवू तेवढं ते फ्रेश आणि हेल्दी राहतं आणि आपल्यालाही एक तो आनंद मिळतो की आपण काहीतरी फॅमिलीसाठी करतोय. त्यामुळे ह्या सवयी आपण स्वतःला लावा. थोडे एनर्जेटिक रुटीन म्हणजे कसं आहे की आपणच स्वतःला समजवायचं स्वतःच्या मनाला, आणि आळस कंटाळा झिटकारून आपण स्वतःलाच छान म्हणजे एक म्हणतो ना, आपल्यामध्ये एक एनर्जी येते, म्हणजे आपण कामांचं नियोजन करायचं. आता सणसुदी आली, गणपती बाप्पा येतीलच, तर तुम्ही असं घरामध्ये छान वातावरण ठेवायचं, मुलांनासुद्धा तुम्ही समजून सांगायच्या चार गोष्टी, म्हणजे मुलंसुद्धा आईबाबांना नोटीस करतात आणि त्या पद्धतीने स्वतःमध्ये बदल करतात. तर आपण गृहिणींनी असं कंटाळा न करता प्रत्येक गोष्ट आनंदाने उत्साहाने केली तर त्या घराला घर पण येतं.
काही वेळेला काय होतं, काही लोकांना भरपूर म्हणजे अशीच बरीच सवय असते की सतत झोपायचं, सतत कंटाळवाणं, सतत चिडचिड, ते चेहऱ्यावर हास्य नसतं, तो चेहरा असा सुकलेला, नेहमी तोंड मारलेलं असतं. पण असं राहून काय मिळतं मला असं म्हणायचं आहे. असं न राहता तुम्ही छान स्वतःच्या चेहऱ्यावर एखादी छान स्माईल ठेवा, घरामध्ये डिस्कस करा नवरा बायकोंमध्ये, मुलांमध्ये, आणि छान वातावरण ठेवा फ्रेश. असं सणासुदीचं बघा खूप छान वाटतं, आनंदी वातावरण. अगदी बाहेर जाण्याची सुद्धा गरज पडत नाही, घरालाच घर पण येतं आणि घरामध्ये छान आनंदी वातावरण, छान मस्त म्युझिक लावा, कामं उरका, मुलांशी डिस्कस करा, मुलांना पण तुम्ही मुलांमध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि मुलांनाही तुमच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घ्या. खूप छान वाटतं फॅमिलीमध्ये असं राहिलं तर. असो, आता इथे बघा इडली पात्रामध्ये मी इडली करायला ठेवली, एक 10-15 मिनटं ठेवते आणि फर्मेंट झाले छान. आणि जे बॅटर आपण वाटून म्हणजे तयार करतो ना, रात्रीचं जे वाटून ठेवतो ना आपण तांदूळ आणि उडदाची डाळ, तर त्यामध्ये तुम्ही बघा एक वाटी पोहे पण भिजवून घाला. खूप छान सॉफ्ट स्पॉन्जी अशी इडली तयार होते. आता सकाळची खूप धावपळ आणि खूप गडबड असते सगळ्यांचीच आणि माझी पण खूप गडबड आहे. आणि जो मी सोडा टाकला होता तो व्यवस्थित माझ्याकडनं मिक्स न झाल्यामुळे थोडे डॉट डॉट आहेत इडलीवर. तर असो, पुन्हा मी ते फर्मेंट झालेलं बॅटर पुन्हा मिक्स करून घेते चमच्याने, म्हणजे नेक्स्ट टाईम होणार नाही. आता इथे इडली आणि इडली पात्रातली जी इडली आहे ना ती 1-2 मिनटं वाफ जाऊन द्यायची आणि लगेच काढायला घ्यायची. अगदी क्लीन निघते. काही काही वेळेला बघा इडली प्लेटला इडलीचं चिकटलं जातं, तर अजिबात चिकटत नाही. आता इथे छान स्पॉन्जी अशा सॉफ्ट इडल्या झालेल्या आहेत आणि मी आता 1-2 कुकर लावून पुन्हा मग दुसरा एक इडलीचा नाश्त्याचा प्रकार करणार आहे, तो मी तुम्हाला दाखवतेच आहे. साईडला लगेच चटणी बनवून घेतली, खोबरं, यामध्ये तुम्ही डाळसुद्धा, फुटाणा डाळ असते ना तीसुद्धा ॲड करू शकता. तर त्यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर हे सगळं मिक्सरला ग्राइंड केलं आणि आता तडका देते. तर तेल टाकलं, तेलामध्ये बेडगी मिरचीचे तुकडे करून टाकले, 5 ते 6 कढीपत्त्याची फ्रेश पानं टाकली, जिरी मोहरी टाकायची, थोडासा हिंग टाकायचा. छान तडका झाल्यानंतर त्यावर त्या चटणीवर ओतायचा. अगदी हॉटेलपेक्षा भारी, विचारू नका, एवढी छान चव लागते, अप्रतिम. आणि माझं म्हणजे बघा असं आहे की इडली केली की सांबार आणि चटणी आलीच पाहिजे, तर ती खाण्याला मजा असते. आणि करायचं तर व्यवस्थित अगदी परफेक्ट करायचं, अगदी परफेक्ट होईपर्यंत कुठलीही गोष्ट असू द्या ती परफेक्ट होईपर्यंत ती करतच राहायची, असा माझा तो स्वभावच आहे आणि मुलांना पण तशीच सवय लागलेली आहे. तर असो, आता हे बघा कधी कधी काय होतं, पेट घेतं हे छोटी कढई असल्यामुळे थोडंसं मी वरती करून गॅस थोडा कमी केला आहे आणि नंतर स्पूनने हलवून त्याच्यावर ते ओतायचं. खूप छान चटणी होते, खोबऱ्याची ओल्या नारळाची चटणी, मुलं पण आवडीने खातात. आणि इडली म्हटलं की 2-3 प्रकार असतात नाश्त्याचे, म्हणजे आता बघा मी जम्बो इडली, तुम्ही त्याला काही नाव देऊ शकता, पुढे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेलच, तीसुद्धा करणार आहे. त्याचबरोबर इडली केली की मग कधी डोसे, उत्तप्पे, आप्पे असं वेगवेगळं होतं आणि मुलं पण चवीने खातात आणि मुलं पण हेल्दी राहतात. असा हेल्दी नाश्ता आपण करायचाच. तर आपण गृहिणी काय करतो की आपण करतो फॅमिलीसाठी, परंतु आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. आपण पण पोटभर खा, पौष्टिक खा, घरात बनवलेलंच खा. स्प्राउट्स, मोड आलेले कडधान्य, कधी तुम्ही मूग, मटकी, गावठी चणे याला मोड आणा. तुम्ही छान चणा चटपट किंवा मटकीसुद्धा फ्राय वगैरे करून असं तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता. असं मुलांना हेल्दी द्या, हेल्दीच घरात बनवा, म्हणजे ती सवय होऊन जाते आणि मुलं पण हेल्थ कॉन्शियस होतात. आपलं वाढलेलं वजन कमी होतं. आपला कॉन्फिडन्स कुठे लूज होतो तो का तर आपण वजन वाढून देतो, स्वतःमध्ये आळस भरतो, कंटाळा करतो प्रत्येक गोष्टीचा आणि वजन वाढल्यानंतर मग कुठल्याच गोष्टीला म्हणजे उत्साह असा राहत नाही आपल्याला. त्यामुळे स्वतःला फिट ठेवा पहिलं. स्वतःचा म्हणजे बघा कॉन्फिडन्स वाढवा. स्वतःची व्हॅल्यू वाढवायची असेल, स्वतःची किंमत वाढवायची असेल तर पहिलं आपल्याला फिट राहणं गरजेचं आहे. अगदी गबाळ्यासारखे पण राहू नका. कोणी तुम्ही चार चौघी मैत्रिणींमध्ये गेलात तर छान स्वतःला फिट ठेवा, छान ड्रेसिंग करा, बोलताना पण व्यवस्थित विचार करून बोला आणि कमी बोला. जिथं गरज आहे तिथेच तुम्ही बोला. वायफट बडबड टाळा. म्हणजे आपण बघा स्वतःची किंमत वाढवण्यासाठी ह्या गोष्टी जर आपण स्वतःच स्वतःमध्ये बदल केले तर बघा आपल्याला समोरची व्यक्तीसुद्धा रिस्पेक्ट देते आणि आपणसुद्धा कॉन्फिडन्सली राहून नेहमी आपण बघा ॲक्टिव्ह राहतो आणि आपल्याला फ्रेश फील जाणवतं. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा हा इडलीचा दुसरा प्रकार. थोडंसं बॅटर साईडला काढलं भांड्यामध्ये, त्यामध्ये थोडंसं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कापून टाकली आणि तुम्ही तुमच्याकडे अजून काही भाज्या असेल तर त्यासुद्धा त्याच्यात ॲड करू शकता. काही नाही, फक्त कढई तापायला ठेवायची, कढईत थोडंसं तेल टाकायचं, जिरी मोहरी, थोडे तीळ टाकायचे, खूप छान चव लागते आणि ते बॅटर थोडं टाकायचं. अगदी लो फ्लेमवर वाफेवर ते होऊ द्यायचं एक 2 ते 3 मिनिटांमध्ये. नंतर ते पलटी मारायचं. एवढं छान होती ना की अगदी पोटभरीचा नाश्ता होऊन जातो बघा. असं मी वेगवेगळे प्रकार करत असते आणि खरंच मुलं पण खूप असे म्हणजे खुश होतात. तर मला आवडतं असं वेगवेगळं बनवायला. तर आता इथे सांबार बघा खूप छान झालं, अगदी हॉटेलपेक्षा भारी झालं. थोडंसं आता चमच्याने ते मिक्स करून घेते. साईडला बघा लगेच जम्बो इडलीसुद्धा तयार झाली. तुम्ही तिला काही नाव देऊ शकता, मी तर जम्बो इडलीच म्हणते बघा. आता फक्त थोडंसं साईडने कडा त्याच्या मोकळ्या करून घ्यायच्या, मधलं बॅटर सुकल्यानंतर पलटी मारायचं. काही वेळेला काय होतं साईडने व्यवस्थित ते होतं आणि मध्ये असं थोडंसं पातळ असलं की मग ते चिकटलं जातं, पण काही हरकत नाही, छान होतं बघा. आणि तुम्ही मध्ये असं सुरीने कट करून 4 भाग असं मुलांनाही टिफिनला देऊ शकता. घरातही तुम्ही पोटभरीचा नाश्ता करू शकता. आता इथे माझं तयार झालेला आहे नाश्ता. त्यानंतर आता सगळ्यांनी आम्ही घेतलेला आहे नाश्ता करायला. मुलांना देते, त्यानंतर मी घेते.
आणि मुलांना सुट्टी असली की मग असं मी काही ना काही वेगळं बनवून देत असते. स्कूलमध्ये तर स्नॅक्स वगैरे चालत नाही, फक्त सॅटर्डेला अलाउड आहे. त्यामुळे मग त्यांना शक्यतो घरी मी सुट्टी असेल तरच मग असा नाश्ता करून देते आणि मग ते दिवसभर एन्जॉय करतात ते. मग दुसरा स्वयंपाक करायची गरज पडत नाही. परंतु इडली म्हटलं तर मला 2 ते 2.5 तास त्याला द्यावेच लागतात. परत ती भांडी, पुन्हा ते किचन आवरायचं असो, पण फॅमिलीसाठी करताना मला आनंदच मिळतो. आणि आपण आपलं मनाला समजवायचं, चिडचिड न करता कुठलंही जेवण बनवता प्रेमाने बनवलं तर त्याच्यात ते प्रेम उतरलं जातं आणि घरातले पण समाधानी राहतात. तर आता दुसरं होईपर्यंत मृदुल मृणाला मी अर्धं अर्धं दिलं आहे आणि एवढं छान होते बघा ना, खूपच बघूनच छान वाटतं. आता नाश्ता केला त्यानंतर पुन्हा हे किचन आवरायचं. आता तुम्ही गॅसची शेगडी बघू शकताय, नवीनच घेतली, मला खूप आवडली बघितल्या बघितलंच. आणि काय होतं, जेव्हा कधी आम्ही वस्तू घेतो ना तर अगदी मनात बसली ना की ती घेतोच. म्हणजे थोडे पैसे गेले तरी चालेल, पण लाँग लास्टिंग गेली पाहिजे आणि ठेवताना पण मी व्यवस्थित ठेवते. तर आता बघा सगळी भांडी जवळपास ही 2 ट्रॉल्या भांडी भरते आणि एवढी भांडी मी क्लीन केलेली आहे जे नाश्ता केल्यानंतर. पुन्हा किचन आवरलं, किचन ओटा, गॅस, बेसिंग हे सगळं स्वच्छ करून ठेवत असते जिथल्या तिथं. आणि जिथल्या तिथं ती प्रत्येक कामाची सवय लावली ना तर व्यवस्थित आपण आवरलं ना तर जास्तीचा पसारा होत नाही आणि नेहमी घर स्वच्छ क्लीन राहतं. कपडे सकाळी भिजायला घातली होती आंघोळ केल्यानंतर, ती लगेच मी वॉश करून घेतली. आता मशीन घ्यायचं पण चाललं आहे, वॉशिंग मशीन बघू आता मी घेतल्यानंतर दाखवेलच तुम्हाला. तर आता इथे बघा जी कपडे सुकलेली होती त्याच्या घड्या, तर ह्या चेअरमध्ये मी अशीच कपडे टाकून देते. कारण काय होतं, पावसाळी वातावरणामध्ये थंड कपडे पडतात, त्यामुळे लगेच असं कपाटात घड्या घालून ठेवायचं म्हटलं ना की मग असं वाटतं की अरे ओली आहेत की काय असं होतं. त्यामुळे मी चेअरवर 2 दिवस अशी सुकून देते, तर चांगली सुकल्यानंतरच घड्या घालून ठेवते. आणि सगळे कामं स्वतः मिळालं नसताना हाताने करायचं म्हटलं तर प्रत्येक गोष्टीला वेळ जातो. तसेच आता ह्यावर्षी बाप्पासुद्धा मी आणणार आहे, बाप्पा येणार आहे घरी आणि त्याचं पण डेकोरेट करायचं आहे, बुकिंग करायला जायचं आहे बाप्पा. तर बघू आता सर आल्यानंतर संध्याकाळी जाऊच, त्यावेळेला मी तुम्हाला दाखवेलच. आणि ह्या वेळेला कसं झालं की आता म्हणजे बऱ्याच दिवसांपासून माझं एक स्वप्न होतं की अरे हां बाप्पा बसवायचा, परंतु मी एकटी असल्याची, मुलं छोटी असायची, सर सकाळीच कॉलेजला जायचे, त्यामुळे खूप गडबड व्हायची. आणि असं वाटायचं की आपल्या लेडीजला पिरियड्स प्रॉब्लेम आल्यानंतर पुन्हा दिवा लावायचा, बाप्पाचं केलं तर व्यवस्थित करावं असं वाटतं, 2 टाईम आरती वगैरे, त्यामुळे मग ते असं राहून जायचं. पण आता मुलांना समजायला लागले, मुलं मोठी झालीत आणि मग खूप मनाशी ठरवलं आम्ही सगळ्यांनी की अरे बाप्पा आणायचा आणि ह्या वर्षी ठरवलेलं आहे. तर आता टोटली माझी सगळी बाप्पाची तयारी होत आलेली आहे. मी सगळं घर क्लीन स्वच्छ आवरलं, एक एक रूम. आता तुम्ही बघितलं श्रावणाच्या अगोदर डीप क्लिनिंग किचनची केली, त्यानंतर हॉल, दोन्ही बेडरूम आणि आता राहिलं होतं देवघर. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं मंदिर साफ करताना, त्याची पूर्ण ती डिझाईन जी दरवाजाची आहे ना डोअरची, ती पूर्ण मी कॉटनच्या फडक्याने स्वच्छ क्लीन करून घेतलेली आहे. आणि आता आहे ना हे जे ड्रॉवर आहेत ना त्याच्यामध्ये खूप अस्तव्यस्त पडलं होतं, काही सापडत नव्हतं. त्यामुळे विचार केला, बसली होती दुपारी, मग म्हटलं सगळी कामं उरकली तर आता इथे ड्रॉवर साफ करून घ्यावा. मग मी काय केलं, थोडंसं त्याच्या म्हणजे घरामध्ये वेस्टेज बॉक्स होते ते त्यामध्ये ड्रॉवरमध्ये ठेवले आणि प्रत्येक याच्यामध्ये असे वेगवेगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. म्हणजे बाप्पाचे वस्त्र वगैरे, जे देवांचे वस्त्र आहे ती स्वच्छ धुवून घड्या करून ठेवल्या की एका साईडला गणगवळी, पुन्हा अष्टगंध, गोमूत्र, हे सगळं देवाचं सामान मी एका साईडला ड्रॉवरमध्ये ठेवते. म्हणजे शिवपालव पण होत नाही आणि पटकन वस्तू सापडतात जरी काही लागलं तरी. आणि भरपूर काही आपण म्हणतो भरपूर वस्तू असतात. तर आता मी आवरून घेते पटपट.
तर सगळी कामं आवरता आवरता संध्याकाळ झाली. पावसाने पुन्हा सुरुवात केली. पाऊस सारखा अधूनमधून येतो, मध्येच एकदम थंड हवा सुटते आणि पाऊस येतो, एकदम काळोख होतो. आता त्यानंतर सगळं आवरून घेतलं, सर आले, चहा वगैरे झाला, जेवण पण बनवून घेतलं. आता इथे वाजलेले आहेत रात्रीचे 7:30 बघा. तर सर बोलले आपण बाप्पा बुकिंग करायला जाऊया. तर म्हटलं चला. तर मुलांना घेऊन गेलो. तर खूप छान छान मूर्त्या होत्या. ऑलमोस्ट सगळ्या बुकिंग झालेल्याच होत्या, जवळपास थोड्या राहिलेल्या होत्या. आणि लेट झालं कारण पहिलंच वर्ष आहे. आणि अगदी बघता क्षणीच बाप्पाची मूर्ती डोळ्यात बसली आणि ती बुक केली. म्हणजे आता बाप्पाच्या याच्यामध्ये काय बार्गेनिंग करायचं. तर बाप्पाची ह्या सगळ्या बघा मूर्त्या बुकिंग झालेल्या होत्या. तर आता बाप्पाची मूर्ती बुकिंग केली, त्यानंतर घरी आलो आणि घरी आल्यानंतर आता म्हटलं की जेवण केलं. जेवण केल्यानंतर किचन आवरलं आणि त्यानंतर मग घेतली फरशी पुसायला. तर फिनेल, मीठ, त्याच्यामध्ये थोडंसं तुरटी वगैरे टाकली, स्वच्छ हॉल क्लीन करून घेतला. दिवसभर आज हीच कामं चाललेली आहे क्लिनिंगची. प्लांटसुद्धा मी खराब पानं काढली झाडांची, त्यानंतर मग शिफ्ट केले, असं काही ना काही चाललेलं आहे. त्यानंतर आता इथे आता ह्या वर्षी पहिल्याच बाप्पाचं वर्ष आहे आणि थोडंसं साध्या पद्धतीनेच डेकोरेट करणार आहे. आवड तर खूप आहे, परंतु आहे त्या सामानामध्ये ॲडजस्ट करते, कारण काही होतं बाहेर जायला वेळच भेटला नाही. आणि अचानक बाप्पाचं म्हणजे खूप मनावर घेतलं मुलांनी मी, त्यामुळे आता इथे टेबल आणला, फरशी पुसून घेतली, टेबल ठेवला, त्यावर छान अशी माझी <clears throat> कोरी साडी त्यावर टाकलेली आहे. आणि इथे तोरण होतं, तर हे तोरण आता यूज झालं, कारण दरवाजाला ते तोरण लावताच येत नाही आहे आणि त्याचा यूज इथे झालेला आहे. तर खूप छान आहे तोरण बघा. आणि थोडंफार डेकोरेट करतो. तर आता इथे प्लांट्स वगैरे आहेत, पुन्हा अजून काही डेकोरेटचं जे सामान आहे ते लावून घेते आहे. फुलांच्या माळा, लाईटिंग वगैरे काय आहे ही ती सगळं आता इथे थोडंफार डेकोरेट करून घेते. म्हणजे राहिला उद्याचाच दिवस, मग पुन्हा मोदक वगैरे बनवायचे, घरातली कामं आणि मुलांना पण स्कूल असतं, त्यामुळे कसं मला एकटीला स्वतःला सगळं करायचं म्हटलं की वेळ जातोच. तर आता थोडंसं साध्या पद्धतीनेच केलं आहे. बाजूला साईडला छोटे प्लांट्स वगैरे ठेवलेत, त्यानंतर इथे टिपॉय वगैरे ठेवलं. आता बघा सगळं आवरून झालं, किचन पण आवरून घेतलं लगेच आणि झोपायची तयारी, कारण आता इथे वाजलेले आहे जवळपास 11 वाजलेले आहेत. तर डेकोरेट करता करता 11 वाजलेत आणि आता उद्या मोदक वगैरे बनवायचे आहेत. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच बाप्पाचं आगमन. तर आता इथे बघा सगळं म्हणजे असं आवरूनच मी रात्रीचं झोपत असते, म्हणजे सकाळी उठलं की फ्रेश वाटतं. आणि त्यानंतर झोपण्या अगोदर पुन्हा चेहरा छान स्वच्छ पाण्याने धुवायचा. तर चेंज केले कपडे आणि चेहरा स्वच्छ पाण्याने धुतला. त्यानंतर मग त्यावर एक नाईट क्रीम मी लावत असते. आणि तुम्ही पण असं मॉइश्चरायझर वगैरे रात्रीच्या वेळेला लावायचं, छान स्किन राहते, ग्लो शाईन करते. त्याचबरोबर इथे हातांना व्हॅसलीन, बॉडी लोशन लावत असते. वाढत्या वयामध्ये कसं लूज लटकती स्किन आपली टाईट होण्यास मदत होते आणि वेळोवेळी आपण काळजी पण घेतली पाहिजे केसांची, स्किनची. तर हे व्हॅसलीन आहे. तर हे जे मी हातावरचा टॅटू वगैरे आहे, तर मला बऱ्याच 2-3 ताईंनी कमेंट केली की ताई टॅटू दाखवा. तर हा टॅटू आहे बघा दोन्ही हातावर. तर आता माझा आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर साऱ्या पॉझिटिव्ह टिप्स दिलेल्या आहेत. स्वतःचा कॉन्फिडन्स, स्वतःची किंमत कशी वाढवायची, त्या गोष्टी नक्की फॉलो करा. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank.